तर जेव्हा लग्नाबाबतीत असा विचार केला जातो वेगळेपणा बाबतीत तो वेगळेपण मिळतो पण आपलेपणा मिळतोय का हा विचार करणं फार गरजेचं आहे त्यामुळे आम्हाला खूप ते अनलर्न करायला खूप अवघड गेलं पण एकमेकांच्या साथीने आम्ही ते केलं सगळ्यात आधी जी मजा तुम्ही केली आहे त्या गाण्यामध्ये म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरती दिसतंय की शूट बीट सगळं ठीक आहे पण एक ना आपलं आपलं पण मजा करून घेतो त्याच्यामध्ये तसं झालेलं आहे आय वॉन्ट टू नो अबाउट टू सॉंग फर्स्ट कसा होता तुमचा एक्सपिरियन्स आणि किती सही तुला तर ऑफकोर्स आधीपासून डान्स येतो त्यामुळे त्यात काही प्रॉब्लेम नो नाही मला असं वाटतं तुम्ही दोघे या प्रखाद्या रियालिटी शो मध्ये जाऊ शकता डान्सच्या ह्याच्यावरती तुमचं काय म्हणणं नाही अजून रेडी <laughs> नाही बट जो सपाट मला असं वाटतं की एका आर्टिस्टला एक हिट गाणं मिळणं आणि त्याच्यानंतर अजून एक हिट गाणं मिळणं याच्यामध्ये खूप कालावधी असतो आणि ह्या गाण्यांनी तो कालावधी खूप लवकर तिकडे मला पोचवलाय आणि मला नाचता येत नाही किंवा असे समज माझेही होते पण थँक यू सर मालोजी और सँडी मतलब तुम लोग की वजह से ये सब हुआ नहीं तो नहीं होता था आणि मला असं वाटतं गाणं इतकं ग्रुवी आहे या गाण्याची इतकी पुण्य जास्त आहे की, की आम्हाला खूप कमी एफर्ट्स करावे लागले त्याच्यामुळे लाईक कुमार बघून आज खूप मजा येते माझ्यासाठी एकदा टाळ्या वाजवायच मला वाटतं जसं तू म्हणालीस की डान्स रियालिटी शो मध्ये झालं पाहिजे तर पप्पू सर आणि मालू मॅम असतील तर आम्ही दोघे कुठल्याही शो मध्ये ते दोघं आणि सॅन्टी हे आम्हाला कंपल्सरी पाहिजे yes! त्याशिवाय आम्ही जाणार नाही इट इज फारच uh, लाईफ चेंजिंग असं आपण म्हणू शकतो हे आम्हा दोघांसाठीही आहे लाईफ चेंजिंग ह्यासाठी कारण डान्स केल्यानंतर छान डान्स केल्यानंतर समोरच्या माणसाच्या चेहऱ्यावर जर का स्माईल येत असेल तर yes. याचा अर्थ आपण मजा केली आहे आपण एन्जॉय केलाय डान्स आणि त्यामुळे तो आपल्याला बघून एन्जॉय करतोय सो so आम्ही आता पाहिलं लोक एन्जॉय करत आहेत याचा अर्थ आम्ही आम्ही चांगलं काम केलंय प्लीज मला पहिल्या मागच्या वर्षी बारीकसा कॉन्फिडन्स आला होता मराठी बोरी नंतर जे पण अमित दिलं होतं आणि ह्या वेळेला तर म्हणजे मी जिंकलोच आहे पण हे हे पॉसिबल आहे पप्पू पप्पू सर आणि या थँक्यू सो मच यू आम्ही थोडा अरेंज मॅरेजचा सेटअप बघितला पण अरेंज आहे आणि तरी पण प्रेम सुद्धा आहे आणि छान छान गाणी आहेत आणि रोमॅन्स पण आहे, आहे, आहे पण एक वेगळेपणात आपलेपणा सुद्धा आहे बाय वेगळेपणात आपलेपणा काय आहे तो आपलेपणा मला वाटतं वेगळेपणात पण म्हणजे आपण सतत आपण प्रत्येक जण फक्त बाबतीतच नाही प्रत्येक गोष्टीत आपण पन वेगळेपणा शोधतच असतो आपल्याला हवा असतो आणि वेगळेपणा ही खूप हवी हवीशी वाटणारी गोष्ट आहे तर जेव्हा बाबतीत असा विचार केला जातो बाबतीत तो वेगळेपणा मिळतो पण आपलेपणा मिळतोय का हा विचार करणं फार गरजेचं आहे कोणीतरी आपल्याला पटकन वेगळं भेटून जातं कोणीतरी पटकन आपल्याला लग्नासाठी किंवा रिलेशनशिपसाठी हा प्रश्न फार महत्वाचा आहे सो जर का प्रसन्न हा, so, हा वेगळेपणा शोधतोय तर तो श्रीदेवी मध्ये शोधतोय वेगळेपणा मिळालाही असेल पण पन आपलेपणा वाटतोय का नाही हा सिनेमा आहे <laughs> मामा <laughs> वा ही जी एक केमिस्ट्री आहे ही छानच आहे मला आवडली पण सिद्धार्थ आय जस्ट वॉन्ट टू से की मी तुम्हाला दोघांचे काही इंटरव्यू सुद्धा बघितले तुम्ही जे इन जनरल प्रेम लग्न या विषयावरती तुमची मतं बघून मला असं जनरली वाटतंय की दिस इज रेफरन्स ना की खूप लोक हे व्हिडिओ एस्पेशली सिद्धार्थसाठी टाळा वाजवलं पाहिजे इतके ओची थॉट्स त्यांनी आता पण तसं कॅच्युअली बोलून गेला पण व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट बघ मला वाटतंय टाउन सोलाखून गेल्यानंतर प्रत्येकच माणूस छान आहे हे, हे, हे शूट करा प्लीज हे वेगळं शूट करा हे वेगळं पाठवूया आपण काही लोकांना एक्सपिरियन्स मला मला तुम्हाला दोघांना अजून एक प्रश्न विचारायचा की तुम्ही कमाल मित्र आहात हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे पण कमाल मित्र असल्यानंतर हसणं हा सुद्धा एक त्याच्यासोबत ऍडिशनल मुद्दा येतो की आपल्याला आपल्या मित्राला बघून सुद्धा हसायला येते अनेक वेळेला असतात सगळ्या पद्धतीचे सिच्युएशन असणार आहेत इमोशनल रोमॅन्टिक राग सगळंच किती वेळा हसायला यायचं यार आणि किती वेळा कंट्रोल करायला घ्यायचं की ओके ना हा प्रश्न तुम्ही विशाल सरांना विचारा कारण सीन सुरू झाला की आमच्या कानात इन्स्ट्रक्शन द्यायच्या की मित्र नाही लवर्स लवर्स मित्र नाही मित्र वाटत मित्र वाटत त्यामुळे आम्हाला खूप ते अनलर्न करायला खूप अवघड गेलं पण एकमेकांच्या साथीने आम्ही ते केलं त्या बात आहे आणि प्रचंड उत्सुकता आहे या चित्रपटाची कारण तुमची ती केमिस्ट्री आम्हाला बघायची आहे आणि ऍट द सेम टाइम अरेंज आणि लव्ह ह्या सगळ्या गोष्टी पण एक्सप्लोअर करायच्या कारण ह्याच्याबद्दल बोलायला आम्हाला सगळ्यांना खूप आवडतं आणि लग्न इज फेवरेट टॉपिक कधीही डिस्कशन होऊ शकतं त्याच्यावरती